महाराष्ट्र शासनाच्या एकशे पन्नास दिवस कृती आराखड्याचा भाग म्हणून सुधागड तालुक्यात एक ऐतिहासिक उपक्रम पार पडला, छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर. चला पाहूया या अभिनव आणि नागरिकाभिमुख शिबिराचा आढावा. पाली येथील बल्लाळेश्वर मंदिराच्या भक्तनिवास क्रमांक दोन मध्ये आयोजित या शिबिरात महसूल विभागाच्या जिवंत सातबारा मोहिमेअंतर्गत खातेदारांच्या वारस नोंदी, फेरफार, दुरुस्ती आणि उतार्यांचे वितरण जलदगतीने करण्यात आले. उत्पन्न, जात, रहिवासी, अल्पभूधारक व बिनविरोध असे विविध दाखले मान्यवरांच्या हस्ते प्रदान झाले. सामाजिक आर्थिक सहाय्य योजनांमधून शेतकऱ्यांना थेट लाभ मिळू लागला. महसूल विभागासह आरोग्य, कृषी, भूमी अभिलेख, सामाजिक वनीकरण, महावितरण, महिला व बालकल्याण आणि सेतू सेवा केंद्र यांसारख्या अनेक विभागांनी सहभाग घेतला. शिबिराला ग्रामस्थ, शेतकरी आणि लाभार्थी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. एकाच ठिकाणी बहुविध सेवा मिळाल्याने नागरिकांचा वेळ आणि खर्च वाचला. पेण सुधागड रोहा मतदारसंघाचे आमदार श्री रविशेठ पाटील यांचे मार्गदर्शन तसेच उपविभागीय अधिकारी सायली ठाकूर व तहसीलदार उत्तम कुंभार यांचे नियोजन या शिबिराच्या यशाचे आधारस्तंभ ठरले.